नमस्कार, Rasika's recipe Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आता आपण बनवणार एक उपवासाचा पदार्थ, कारण की काय होतं की बऱ्याच वेळा आपल्या साबुदाणा खिचडी किंवा बटाट्याचे कुठले तरी पदार्थ किंवा बटाटा उकडून घ्यावा लागतो, फार मेहनत होते किंवा तुपाचं प्रमाण जास्त होतं. सो तसं नको असेल आणि छान असा पदार्थ आणि झटकेपट सुद्धा व्हायला हवा असेल तर एक छान मस्त आयडिया आहे की आपण आज मस्त एक पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे थालीपीठ. सो ह्याच्यासाठी खूप जास्त प्रिपरेशनची गरज नाही आणि झटकेपट होतो, खर्चही फार कमी नाही आणि मेन म्हणजे तूप किंवा तेल जे काही वापराल त्याचा उपयोग फार कमी प्रमाणामध्ये आपल्याला करावा लागतो. तर चला तर मग आपण रेसिपी करायला घेऊया. सो सुंदर असं थालीपीठ बनवायचं आहे तर आपण घेतले सर्वात पहिले बटाटे. तर बटाटे जी घेतलेली आहेत मी ती 3 बटाटे घेतलेली आहेत आणि ती आपण उकळून घेतलेली नाहीत, कारण उकडण्यासाठी सुद्धा जर वेळ नसेल, झटकेपट करायचं असेल तर आपण ही कच्ची बटाटी आपल्याला किसून घ्यायची आहेत. सो पहिल्यांदा सर्वात पहिले मी साल काढून घेतलेले आणि आता पाण्यामध्ये आपण किसणी उभी केलेली आहे आणि मग त्याचा किस काढतोय. म्हणजे काय होणार की किस जो आहे तो काळा पडणार नाही. तर आपल्याला किस व्यवस्थितपणे म्हणजे बारीक अशी जी खवणी जी आहे ज्याच्याने आपण किस करतोय तर ती सुद्धा बारीक आहे, त्यामुळे किसही छान बारीक होतोय. तर तो आधी किस करून घेऊया आणि मग नंतर तो आपल्याला 2 ते 3 पाण्यांमध्ये स्वच्छ असं धुवून घ्यायचंय. हे बघा, किस अगदी पातळ छान सुंदर पडलेला आहे आणि ह्याच्यापासून आपले जे थालीपीठ बनतात ते सुद्धा अतिशय सुंदर, चविष्ट आणि झटकेपट होणारे बनतात. तुम्ही नक्की हे येत्या उपवासाला किंवा आता महाशिवरात्र आहे तर त्यासाठी तुम्ही नक्की करून बघू शकता. 2 ते 3 पाण्यांमध्ये धुवून झाल्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे निथळून. तर त्यातलं पाणी मी पूर्णपणे काढून घेते आणि मग बाकीचं साहित्य. याच्यासाठी लागणार आहे आपलं साबुदाण्याचं पीठ, वरी तांदळाचं पीठ, मिरची, शेंगदाणा कूट, आलं आणि बाकीचे काही आपल्याला मसाला म्हणजे जिरं पावडर टाकायचं असेल तर ते सुद्धा आपण याच्यामध्ये टाकू शकतो. सर्वात पहिले किस घेतलेला आहे, बघा सुटसुटीत झाला आहे, म्हणजे ह्याच्यातलं पाणी मी व्यवस्थित काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये जाणार आहे साबुदाणा तांदळाचं, आपल्याला साबुदाणे जे असतात त्याचं मी पीठ आपल्याच मिक्सरला बनवून घेतलेलं आहे, फिरवून घेतलं आहे आणि मग चाळून घेतलेलं आहे, म्हणजे एकदम बारीक असं पीठ निघेल. तर जवळजवळ 7-1 चमचे मी याच्यामध्ये पीठ टाकले. त्याच चमच्याने मी वरी तांदळाचं पीठ जे आहे ते सुद्धा याच्यामध्ये घालतीये. छान कुरकुरीतपणा येतो याच्यामुळे, तो सुद्धा 7 चमचे घातलेला आहे. वरीचे जे तांदूळ असतात ना ते सुद्धा आपण मार्केटमध्ये अवेलेबल असतात, पीठही आपल्या रेडीमेड मार्केटमध्ये अवेलेबल असतं. आता ह्याच्यामध्ये आपण टाकले शेंगदाण्याचं कूट जवळजवळ 4 चमचे. मिरची घ्यायची, जर ठेचून तुम्ही घेता आली तर तरीसुद्धा चालेल, मी अगदी बारीक कापून घेतलेली आहे. आलं जे आहे तुम्ही उपवासाला जर खात असाल तर ह्याच्यामध्ये आल्याचा किस मी आत्ता टाकलेला आहे.
आणि मग याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ. मीठ टाकल्यानंतर मी याच्यामध्ये आमचूर पावडर टाकलेली आहे. जर तुम्ही ती खात नसाल तर तुम्ही ती स्किप केली तरीही चालेल किंवा त्याच्याऐवजी लिंबाचा रस किंवा दही याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता, त्याच्याने सुद्धा अतिशय सुंदर होतात. आता हे जे जिन्नस आहेत ते व्यवस्थित बटाट्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे. बटाट्याला जे पाणी असतं त्याच्यातच शक्यतो पीठ मळायचे, पण मी फार गच्च असं निथळून घेतलं होतं बटाटी, तर त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी घेऊन मी आता एक पिठाचा गोळा तयार करते आणि थोडा नरमच कालवायचा आहे आपल्याला, थालीपीठासाठी पाहिजे, खूप कडक नाही खूप नरम नाही, अशा पद्धतीने आपल्याला कालवायचे. सो हे बनवून तयार झालेलं आहे. ह्याला थोडा वेळ आपण रेस्ट करून ठेवूया एक 15 मिनिटं, तोपर्यंत पटकन आपण चटणी तयार करूया. सो उपवासाची चटणी कशी करायची, शेंगदाणे कच्चेच घेतलेले आहेत, याच्याऐवजी तुम्ही भाजलेले घेतले तरी चालतील. मिरची घेतली आहे, जिरं पावडर घेतली आहे, मीठ घेतलेलं आहे याच्यामध्ये आणि अर्धा लिंबू पूर्णपणे मी याच्यामध्ये टाकणार आहे. या पद्धतीने जर तुम्ही चटणी बनवा ना, अतिशय सुंदर, खूप टेस्टी, तुम्ही बनवून बघा, खूप छान लागते. आणि ह्याला आता बारीक करून घ्यायचे. तर ही जी चटणी आपण शिजवून सुद्धा घेऊ शकतो नंतर फोडणी देऊन, पण मी याला काही फोडणी देणार नाहीये, मी अशाच प्रकारे खाणार आहे, खूप छान लागते. तोपर्यंत आपलं हे जे पीठ आहे छान जरा भिजलेलं आहे. खाली जे फडकं घेतलेलं आहे ते सुद्धा मी पाण्याने भिजवून ओलं करून घेतले, जसं आपण नॉर्मली थालीपीठासाठी घेतो. आणि मग असं हाताने ह्याला स्प्रेड करून आपल्याला घ्यायचे. जर कडा बाजूने जर असं क्रॅक जात असतील तर आपल्याला ते हाताने थोडंसं बाइंड करून घ्यायचे, होल पाडायचे अशा पद्धतीने याला, म्हणजे छान तूप जे आपण टाकणार ते त्याच्यामध्ये छान जिरेल. आता पॅनवरती हा अशा पद्धतीने उलटा करायचा आहे आणि छान खरपूस असं मीडियम आचेवरती झाकण ठेवून दोन्ही वेळेला, म्हणजे एकदा पलटलं की परत झाकण ठेवायचं आणि अशा पद्धतीने व्यवस्थित असं आपल्याला मस्त भाजून घ्यायचे तुपामध्ये. सो बघा, तुपाचा वापरसुद्धा आपण खूप कमी प्रमाणात केलेला आहे. अदरवाईज आपण साबुदाण्याचे वडे किंवा इवन खिचडी केली तर भरपूर प्रमाणामध्ये तूप किंवा तेल जातं. तर हे छान असं थालीपीठ झालेलं आहे रेडी. दुसरं सुद्धा थालीपीठ मी घेते काढून. तोपर्यंत तुम्ही पटकन चॅनलला सबस्क्राईब मात्र करून घ्या जर व्हिडिओ आवडला असेल तर, आणि कमेंट करून सांगा. आणि येत्या महाशिवरात्रीला तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा, पटकन होतात आणि मुलांना आवडतातही. लहान मोठे सगळेच जण हे खाऊ शकतात. इव्हन जर वेगळं काहीतरी टिफिनला द्यायचं असेल तर तुम्ही हा असा प्रकारचा नाश्तासुद्धा देऊ शकता. ते छान असे थालीपीठ झाले आहेत रेडी. मस्त अशी चटणीसुद्धा तिखट आंबट अशी छान चटणी रेडी झालेली आहे. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि मी टेस्टसुद्धा करून बघितले, खूप सुंदर झालेले आहेत, एकदम झक्कास. तुम्ही नक्की करून बघा.